सद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या चैतन्य पादुकांचं दर्शन, पूजन आणि महाप्रसाद सोहळ्याचं आयोजन श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संगा यांच्या निवासस्थानी करण्यात आलं होतं.
श्री स्वामी समर्थ चिन्मय पादुका मठ, गुरुमंदिर, बाळप्पा मठ आणि विश्व फाउंडेशन शिवपुरी अक्कलकोट यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी पादुकांचं सहकुटुंब स्वागत केलं. श्री प्रतिष्ठानच्या वतीनं चिन्मय पादुकांचं पूजन अर्चन आई प्रतिष्ठानच्या सृष्टी डांगरे आणि विश्व फाउंडेशनच्या पुरोहित वृंदांच्या उपस्थितीत करण्यात आलं.
गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आनंद प्रभाती सायंकाळी रवी उदयास्ताला आहुती सूर्याला आहुती अग्नीला. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
या प्रसंगी समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि सर्वसामान्य नागरिकांनी चिन्मय पादुकांचं दर्शन घेऊन महाप्रसाद ग्रहण केला. या कार्यक्रमाला वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, अण्णा खरात, सुमित भोसले, सागर कदर, अभिजित वाघमारे, गजेंद्र कलादगी, विश्वनाथ दुर्लेकर, सतीश भोसले, हिरालाल चन्नापट्टणम, गणेश साळुंखे, सतीश शिरसिल्ला, संतोष बसुदे, किशोर मार्गम, तुषार जक्का, अशोक सामल, दत्तात्रय पोसा, सचिन कामुनी, सागर बुगड्याल, सूरज धोत्रे, आनंद बल्ला, प्रकाश गाजुल, मल्लिकार्जुन रापेल्ली, अजय आवार, निखिल मामड्याल, पवन गुंडेटी, जगदीश वासम, विजय नीली, पिंटू हम्पी, अंबादास कुडक्याल, श्रीनिवास चिंतनपल्ली, विजय आमदाळे, मधुकर सरगम, मधु पुठ्ठा, संतोष दांडगे, वैजीनाथ उघडे यांची उपस्थिती होती.